नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? कमेंट्स करून सांगा. आणि आमचं काय चालू आहे आज, काय म्हणते आम्ही?
एकदम मस्त चालू आहे. तुम्ही इथे येऊन बसू शकताय तुमच्या तुमच्या जागेवरती.
आ विराजमान व्हा तुमच्या या फरशीवर तुमच्या काय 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 म्हणतात
हा, तर छान वाटतं सगळं बघायला.
तुम्ही
ते?
नका बोलू.
स्थानपन्न व्हा, तुम्ही स्थानपन्न व्हा.
हा, आधी ते थोडं तू पुढं सरकून बसा.
ताई बाजूला.
संदीप थोडं तू इकडे.
या ठिकाणी मी येऊन बसलोय माझ्या माझ्या जागेवरती.
हा, तो तुझ्या जागेवर बसून घे.
आता इकडे तू असं बघ, तू पटाक नाही आज.
बाबो.
तर आज बनवले आहे स्पेशल मस्त काय ग,
आज आधी
पनीरची भाजी.
पनीरची
पनीरची भाजी.
आणि मी जेवण करून बसलोय मित्रांनो.
भाजी वरती लागा. हा,
हम्म.
भूमी वर
तर आज विनायक दादाला खूप सारी भूक लागली होती.
काय म्हणते मी?
तर तो म्हटला, मी मम्मी मला तू वाढून दे, मी जेवण करून घेतो. त्याला त्याला गरम गरम रोट्या बनवून दिल्या, पनीरची भाजी दिली. तर आज खूप छान वाटलं. तर या दोघांची व्हिडिओ चालू होती इंस्टाग्रामला.
हा, या दोघांची, या भूमीची आणि संदीपची.
हा, लिंबू काढा.
मम्मीला बोलता येत नाही इंस्टाग्राम.
हा, इंस्टाग्रामला चालू होती, बरोबर बोलली, इंस्टाग्रामला चालू होती. काय कमी?
इंस्टाग्रामला चालू होती.
हा इंस्टा.
हा,
आता मला सगळे बोलता येते बाबा, मी आता हुशार झाले.
हा जाऊ दे, याच्या अगोदर तू रोटीचं काहीतरी बोलत होती, सांग.
काहीच नाही बोलले मी रोटी.
काही कडक नाही, लिंबू लाव काय मग नरम नरम आहे,
एकदम सुंदर आहे, छान.
रोटी लय भारी झाली, लय भारी झाली रोटी,
एकदम सॉफ्ट.
हा, रोटी कशी झाली विनू?
एकदम मस्त झाली, लय भारी रोटी बनवली
हा,
तर हॉटेल तर
मम्मी.
मम्मीने रोटी केली.
मित्रांनो, हॉटेलमधली रोटी बनल्यानंतर थोडी वेळ गरम राहते, त्यानंतर एक कडक कडक लागते आणि अजून थंड झाल्यानंतर एक रबराने लागते.
मी एक तुम्हाला सांगते सगळ्यांना, आपण जर दही टाकलं ना रोटीमध्ये तर खूप सुंदर लागते खायला, बरोबर की नाही?
हो मम्मी.
हा,
हा, भारी बनवली मम्मी रोटी तू. मी एकटा जेवलोय, मला आवडलं, जेवण पण भारी झालं.
आणि मम्मी याची रेसिपी तुम्हाला नक्की बनवून दाखवते मी सुवर्णा युट्यूब चॅनेलवर.
आदित्यला
हा
काय हो मम्मी?
मी सुवर्णा नाही, मी सुवर्णा युट्यूब चॅनल वरती
हे दुसरं नाही.
बरोबर आहे.
घेतो
तू काय बोलली ऋतू आता?
मी मी
मी सुवर्णा.
हम्म.
सुवर्णा
मी बोलली तू मी असं जरा मिस नाही.
जाईन तो लिंबू खालच्या घरात डायरेक्ट. हा एवढं जोरात लिंबू दाबून राहिले तर बघा.
नरम करते. हा,
तर अशी खूप अशी सुंदर अशी मी भाजी बनवली आहे.
त्या त्यांना कापून देते.
तर
ही माझ्या आदित्याला पास करा तिकडं.
तर या ठिकाणी आदित्य हो, काय चालू आहे?
हम्म.
हॅपी बर्थडे भाऊजी.
Thank you thank you. भाई का बर्थडे, भाई का बर्थडे असं फोन करून मला
मग मग कर ना.
बायका बर्थडे, आ आ बायका बर्थडे.
तसं नाही, नीट नीट मग कसं असं असं कसं करत
नाही
कर कर,
एकदा कर कर नाही तर बघ
ते लाटणं काढायला लागले.
दोन रुपये देईल.
हॅपी
दोन.
कर लवकर.
बर्थडे टू you बायका बर्थडे, बायका बर्थडे.
NEET NEET.
तुम्हाला खरं सांगू का, हे दो मी काय बोलायला लागले का लगेच तिकडे कॅमेरा.
अग आदित्य पण हसला होता, त्यापाशी घेत होतो मी.
अगं ती मगाशी एक व्हिडिओ लय भारी काढली मगाशी आधी.
भारी बोलली भूमी. भूमी कशी करते?
ऐका ना, मी तुम्हाला खरं सांगू का, हे दोघं नवरा बायको ना सारखे भेटले, एकदम कॉमेडी आहे, एकदम कॉमेडी, मला खूप आवडते.
हा
आणि हे दोघं पण सेम आहे बरं का, आमच्या घरातल्या जोड्या अशा आहेत.
हा,
हिले चिडके दोघ जण माहितीये का, माझे लय चिडतात.
आणि काय काय त्यांना
हा.
तुमच्यावर कधी चिडलं
बांधत्या?
धर आबाळातून पडली एकाकडी घे.
भाऊजी?
ए संदीप वाकडी. हा भूमी.
भूमी परत एकदा बाईचा बर्थडे.
हा थांब, भूमी परत एकदा.
बायका बड्डे, बायका बड्डे, बायका बड्डे, बायका बड्डे.
भूमी भूमी नीट मागाशी केलं नाही रे, ती मागाशी लय भारी करत होती.
मला आठवत नाही, हेच केलं होतं मी.
हा बघ, हा बघ, खरं सांग. हा मग इतकं भारी केलं ना तिने.
केलं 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 तिनं.
मम्मी एकदा एकदा भूमी उठ, भूमी उठ, स्टँड अप.
कसं केलं होतं मला नाही आठवत.
दोन रुपये दे ना तिला करायचे ते ऍक्टिंग.
ऋतू वहिनी कशी मला बोलते?
दोन रुपये ऍक्टिंग करायची.
भूमी उठ, तुला गोळा खाऊ घालतो मी.
एवढी लाल मुली भैया ऐकलं मलाच नाही आठवत.
ऋतू वहिनी मला मेसेज करून बोलते, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday,
हा
कसं केलं होतं?
ऋतू का
happy birthday, happy birthday, happy birthday.
हा ओ
एवढं विश केलं का?
आम्ही ठरवलं होतं भाऊजींना दिवसभर वैताग द्यायचा.
लय वैताग दिला हो.
मग
मग आम्ही दिवसभर फोन करत होतो
दिला का नाही?
सारखं फोन करायचो अर्धा अर्धा तासाला, हॅपी बर्थडे बायका बर्थडे.
त्यांना, भाऊजी हॅपी बर्थडे. आणि भाऊजी असेच बघत बसायचे, व्हिडिओ कॉल करायचे.
मी पण असं बघायचो, आता तोंड करून द्यायचं वाकडं.
अरे ती मागाशी अशी करत होती, हे बायका कुठे, बायका बड्डे लय भारी करत होती ती.
दरबार
नाही, भारी केलं तिने, भारी केलं.
हा बघ, तुला रोट्या दिल्या.
हो तर मित्रांनो मस्तपैकी
भारी केलं तिने, छान केलं.
हा, हसायला आलं मस्त.
एकदम कॉमेडी झाली आणि कॉमेडी बॉय हे सगळे.
हा
नाही मम्मी गले का ती मम्मी?
बॉय की गर्ल आहे?
गल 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 गल.
गर्ल नाही, girl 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 girl
अगं गल गले नाही ती. हा
वाजले की नाही?
girl girl girl.
हा बघा भूमीचा फोन सतत रॉंग नंबर येतोय.
हा.
आणि का का भूमी हॅपी बर्थडेच विचारती मला.
हा हा हा, काय बोलणार होता?
हा
भाड्यात, हा भाड्याच विचारती मला.
काकडी इकडे द्यायचं.
हा बघा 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 बघा, आमचा केबल नाही लागत.
हम्म? हा. हा तुमचा फोन
बघा बघा बघा
हा आणि भाड्याचं विचारते.
सतत रॉंग नंबर देतो आणि भाड्याचा विचारता आम्हाला.
बघा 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 कसं ते नाही का, बघा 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 कसा रॉंग नंबर लागतोय.
हा आता आलेलं भारी करत नाही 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 आता कसं होतं ते?
मग काय होतं ते?
आपली व्हिडिओ होती त्या तिघांची
हा आम्ही तिघांनी
हा
हा, बनवली होती जुनी
व्हिडिओ काढली होती मस्त पैकी.
इंस्टाग्रामची.
रील्स, ज्यावेळेस नवीन नवीन इंस्टाग्रामवरती
तांदळे
माहितीये मला पण माहितीये,
माहिती का तुला संदीपने टकला केलेलं होतं
माहितीये.
हम्म स्ट्रेटनिंग केलं होती, स्ट्रेटनिंग.
है ना? भूमी तुला मारा तोंडात, मार मार तोंडात
मला नाही माहिती. मारू
माणसं तुझ्या माणसाच्या तोंडात.
भूमीच्या.
मी मारू?
हा पाय पाहिलं का?
कोणाच्या?
मला नाही आवडत काकडी मम्मी.
ठीक आहे.
I don't know, काकडी आवडत नाही मला.
I don't know काकडी, I don't know,
हा हे लिंबू माझ्या हातात.
I don't
I don't know म्हणजे मला माहित नाही. हा म्हणतो काकडी नाही आवडत मला, I don't know.
I don't like म्हणाल, I don't like.
I don't like ही काकडी मला नाही आवडत ग मम्मी.
मम्मी काय झालं?
तुला आवडत नाही तर तू खाऊ नकोस, पण आम्हाला खाऊ देस.
खा खा.
ओके ओके तू खायस, मी पण बघतोस तू काकडी खातीस ना.
खाऊ देस.
हा तर मित्रांनो भूमी भूमीची झुमके पहिले कानातले काही चमकत आहे बघा.
हाय झुमकावाली पोर हाय नदी.
कशी नदी कडेली चालनी डुबू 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 डुबू.
हा हा मम्मी भाजी एकच नंबर.
अगं बाई.
हा हा
आता आतुर झालं मला खायला.
मम्मीने बनवली आज भाजी मस्त, पनीरची भाजी.
तर मित्रांनो तुम्ही सगळे या जेवण करायला. मी वहिनीला काही बोललो नाही वहिनीने.
वहिनी कांदा नाही कापला?
बोलवणार होते.
काय म्हणतो आदित्य?
कांदा.
कांदा नाही खायचा आज, बर्थडे तुझा.
कांदा नाही कापला.
बर्थडेला काय लॉजिक आहे काय माहिती.
खायचंय का तुला कांदा?
जाऊ द्या.
थांब मी देते.
आणि मित्रांनो आणि मित्रांनो तुम्हाला कालच कालच बोललो होतो मी
सुरी तर जवळच आहे. थांब.
काय पडली?
की आदित्य
भूमी भाजीत पडली असती तू आता पनीर बिनीर सगळं चेपलं असतं ते.
बघितलं काय विषय चालू, मी काय सांगतोय.
मग
कधी कधी संदीपला जास्त ओव्हर होतो, कल्ला करतो लय.
हा
हा बरोबर बोलली.
हम्म, बरोबर की नाही?
जसं पनीर चेपलं असतं म्हणून.
बरं तुम्ही सगळ्यांनी जेवायला या. मी तोंडामध्ये घास काढला टाकला होता तो परत घेतला, म्हणलं आपली पब्लिक राहिली आहे, या तुम्ही जेवायला.
हा
पनीरची भाजी, काकडी.
आणि मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की आता या टायटलमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये आदित्य भाऊच्या यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. सो लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि लवकरच आदित्य भाऊचा ब्लॉग येणार आहे.
हम्म.
हा संदीप बरोबर आहे?
हा
आणि खूप मजा येणार तुम्हाला बघायला,
लवकरच आदित्य भाऊचा ब्लॉग येणार आहे आणि तो आदित्य भाऊचा ब्लॉग आदित्यने स्वतः काढलेला आहे आणि खूप मजा येणार तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये. काय म्हणते मम्मी?
लय बेकार बेकार कलाकार आहे आदित्य.
खूप मजा येणार आहे, खूप सारी आधी त्याचा व्हिडिओ बघण्यासाठी.
हा तुम्ही काय करा माहितीये का, आत्ताच्या आत्ता सगळ्यांनी जाऊन पहिले सबस्क्राईब करा, ब्लॉग याची वाट बघा, नोटिफिकेशन सुद्धा ऑन करा.
तिकडे पास करा. भाजी लय भारी झाली.
ए मला नाही द्यायचे, जा काय करायचं तुम्हाला, डबल मिळत नाही.
दे दे.
मी इथं बोलू राहिलो, आदित्य भाऊचं चॅनलचं सांगू राहिलो ना मी.
नोटिफिकेशन ऑन करा बोलला होता तू.
हा काय काय पाहिजे
पुढे बोल. कांदा दे.
धर.
बस झालं.
हा मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी आदित्य भाऊचं चॅनलचं नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, लवकरच आदित्य भाऊचा ब्लॉग येणार आहे. तुम्हाला इथं नाव पण दिसत असेल खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली मी लिंक, त्या लिंकवर क्लिक करा, आदित्य भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय म्हणते मम्मी?
हो.
सबस्क्राईब करा,
आणि ब्लॉग लय मस्त काढलाय.
हा आणि दोन ते तीन ब्लॉग मध्येच तुम्ही हजार सबस्क्रायबर कंप्लीट करून टाका, कारण की तुम्हाला ब्लॉग बघायला आदित्यची मजा येणार आहे, आदित्यची ब्लॉग बघायला मजा येणार आहे. आदित्य भाऊची सारखी तोत्री माझी वळू राहिली आज, काही समजा ना मला, आज नाही तोत्रा बोललो मी.
हा
कारण की खूप सारं फोनवर बोलणंच असतं ना.
हा म्हणून तोत्र बोलले गेलो.
हम्म.
हे बघा माझ्या बायकोनी बघा, हे बघा भाजी बघा कुठं लावली, बघा बघा.
हा माझी माझी पण. हा
हम्म
सॉरी.
भाजी आणि तोंडाची. अरे कोण
ए नारळ डोक्यावर नाही का भाजी कोण चालणार का?
असं नाही बोलायचं. आज नारळाची शेंडी नाही वहिनी.
नाही, मग सगळ्यांनी सांगा एकदा आदित्य भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करायला.
हो.
सगळ्यांनी आदित्यच्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका.
आपल्या युट्यूब फॅमिली जेवढे आहेत ना तेवढे सगळ्यांनी सबस्क्राईब करून टाका. भरपूर आहे आपली एवढी एक खटी नाही होणार लगेच सबस्क्राईब, पण एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करून टाका पहिली गोष्ट म्हणजे. आणि त्याचा व्लॉग लवकरच येणार आहे.
आणि तुमच्यासारखे सपोर्टला असल्यानंतर एक हजार काय दोन हजार लगेच होतील.
हा आणि आता तुम्ही हा व्लॉग बघताय, आम्ही संध्याकाळी लाईव्हला येणार आहे नऊ वाजता.
हो.
समजतंय? पंधरा तारखेला आम्ही लाईव्हला येणार आहे संध्याकाळी नऊ वाजता. सो सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हा. आम्ही आता पहिल्यांदा व्हिडिओ सांगितलेलं आहे, अजूनपर्यंत व्हिडिओ सांगितलं नव्हतं. काय म्हणते मम्मी?
हो बरोबर, आता पहिल्यांदा सांगितलेलं आहे.
हा, आणि उद्या सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हायचंय नऊ वाजता. कोणीही नाही आलं, हा, न सांगता न चुकता.
न सांगता न चुकता. हा, मागे पुढे पाहायचं नाही, स्वयंपाक लवकर लवकर करून घ्यायचा. ताई, मावशी, आका सगळ्यांनी ऐका माझं.
हा.
संदीपचा आहे उद्या नऊ वाजता लाईव्हला विचार पक्का.
हो हो.
हा, आमच्या सांगू तुम्हाला लाईव्हला आलो काहीतरी आहे.
रोट्या किती भारी झाल्या.
नाही तू पण
हा,
लय भारी.
मस्त आले, मस्त एकदम कुरून कुरून.
हा, नुसतं खुसखुशीत रोट्या झाल्या, या खायला तुम्ही.
हम्म.
अरे अशा नरम नरम अगं बाई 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 बाई.
आणि मित्रांनो विषय काय झालाय, मी आज लय तोतरं बोललो, मलाच लय कसं तरी वाटू राहिलं, मला झोप आलेली आहे मकार.
मी तर रोजच बोलतो.
मी मम्मीला विचारून कधीपासून म्हणतोय झोपायचंय मला, झोपायचंय.
मी तर बोलता बोलता कधी कधी हवेत गोळ्या मारतो माहिती आहे का, दहा आठ दिवशी.
बरं आहे, बऱ्या गोळ्या मारतो. चालतंय, चला तर मग बाय बाय करूया आपण सगळे.
चला Bye
बाय.
bye.
Bye.
काय बोलायचं होतं मम्मी?
मग मी काहीतरी बोलायचं होतं तुला, बोल.
काय बोलत होतं?
नाही, ते गाणं तू बोललं ना, मला लय आवडलं.
काहीतरी बोलायचं होतं. कोणतं?
आपण किती वर्ष झालं ना ते बघितलं तर, सहा वर्ष झालं त्या गाण्याला.
हा आ, आभाळातून पडली काकडी, ए काशाची शेंडी वाकडी,
काकडी काश्याची शेंडी वा.
जेव्हा पिक्चर आला होता ना तेव्हा हे गणपती पाहायला गेले होते, तेव्हा यांना आरस पाहायला भेटला.
टंग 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 टंग. काय काय बोलतोस तू, मला समजलं नाही, परत सांग.
तेव्हा जेव्हा पिक्चर आला होता तो भिकारी पिक्चर.
कोणता पिक्चर आलता?
नाही नाही, पिक्चर पिक्चर काय नव्हतं बाबा.
हा, आम्ही आरस पाहायला गेलो होतो,
आम्ही असंच असंच गणपतीचा आम्ही आरस म्हणतो, तुम्ही काय म्हणता हे नाही माहिती.
म्हणजे डेकोरेशन.
डेकोरेशन डेकोरेशन.
हा, डेकोरेशन.
डेकोरेशन मध्ये माहिती ना तुम्हाला, गणपती बशी बघा ते चालू असतो कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला आम्ही गेलो होतो. तिथं आहे ना हे गाणं ऐकलं होतं आम्ही, आभाळातून पडली काकडी काशाची शेंडी वाकडी.
आणि खूप सुंदर होतं ते गाणं.
मित्रांनो इतक्यात बसले बसले मला यांनी खोट्यात पाडलं दोघांच्या दोघांनी.
हा,
मी काय म्हणलं, भिकारी पिक्चर मधलं ते गाणं नवीन आलं होतं त्यावेळेस हे आरस पाहायला गेले होते.
अरे तू का तुला काय आठवत नाही? ते नाही माहिती.
त्या आरस मध्ये एक बाबाची शेंडी अशी वाकडी करून तो डान्स करत होता. मी हे
आम्हाला माहिती
ते नाही.
म्हणणार होतो.
नाही पिक्चर पिक्चर बाबा, आम्हाला फक्त आरस माहिती आहे.
हा
काय रे?
हा, आरस माहिती आहे, आम्ही तिथं ऐकलेलं आहे ते गाणं.
कळलं का? पनीरची भाजी खा.
आणि आणि तुम्हाला सांगते, ऐका ना, मी तुम्हाला सांगते, आम्ही दोघंच होतो पहिलं, हे दोघं हॉस्टेलला होते.
ऐकते ती, तू सांग.
विनूची दहावी झाली, विनू माझ्यापाशी आला, बाकी हे लोक बारावी पर्यंत तिथंच होते.
हा
हा ना,
हा,
हा, संदीपची पण दहावी झाली, इथं आला.
आम्हाला
आदित्य फक्त बारावी पर्यंत होता.
आम्हाला शेंडी नाही काहीच नाही पाहायला भेटलं माहितीये का गणपतीच्या वेळेस.
आणि मग संदीपने आणि विनूने इथं आपलं संगमनेर कॉलेजला शाळा केली, कॉलेज केला.
कॉलेज केलं
मी सह्याद्री कॉलेजला केलं आणि संदीपनी संगमनेर कॉलेजला केलं.
हा, मग आम्ही दोघं गेलो होतो आरस बघायला, हा नव्हता, पण आम्हाला पिक्चर कोणता आहे, कुठल्या पिक्चर मधलं गाणं आहे हे माहिती नव्हतं.
चला तर मित्रांनो, हा हे माहिती नव्हतं, कारण की पहिली गोष्ट म्हणजे पिक्चरच बघत नसायचो.
हा हा,
हा, टाइमच नसायचा पिक्चर बघायला. काम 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 काम.
कामाला जायचं.
चला तर मित्रांनो, संदीप भाऊ काय बोलताय त्याचं ऐकून घ्या.
आम्ही अजून आम्ही अजून पण पिक्चर नाही बघत.
हा, आम्ही अजून पण पिक्चर नाही बघत.
तुम्हाला टीव्ही दिसते घरात आमच्या?
आपल्या घरात, आमच्या घरात टीव्ही पण नाही.
अहो टाइमच भेटायला पाहिजे, टाइम तर भेटत नाही आम्हाला.
आम्ही जर का पिक्चर बघितलं तर मग तुम्ही कोणाला बघणार,
हा,
हा हा आम्ही जर का पिक्चर
बरोबर की नाही? आम्ही पिक्चर बघितलं तुम्ही कोणाला बघणार? त्यामुळे आम्हाला पिक्चर नाही बघायचा, आम्हाला तुम्हाला बघायचं, तुम्ही आम्हाला बघा मस्तपैकी.
आम्ही काय अजून काय लय मोठे नाही आहे, आताशी आमची सुरुवात झालेली आहे.
हा
हे पण तुम्हाला मी भरपूर वेळेस सांगते, आत्ताही सांगते. आम्ही याच्या आधी खूप सारे म्हणजे
आणि टीव्हीचा विषय काय आहे, पहिली गोष्ट म्हणजे आम्ही टीव्ही कोणीच बघत नाही. हे का मम्मीचा मोबाईल आहे, बरोबर आहे, आदित्यकडे मोबाईल आहे, भूमीकडे मोबाईल आहे, ऋतूकडे मोबाईल आहे, संदीपकडे मोबाईल आहे, सगळ्यांकडे मोबाईल आहे, बरोबर.
आणि
आणि सगळ्यांच्या मोबाईलमध्ये बॅलन्स आहे.
हा, पण आता आवड लागली टीव्ही घ्यायची घ्यायची अशी आवड आहे.
हा त्यानंतर आणि त्यात वायफाय पण आहे घरात.
हा,
आता सगळं नेटवर्क आहे आम्हाला. आणि आता खरंच आता टी व्ही घ्यायची इच्छा आहे लई.
खूप इच्छा आहे, खूप इच्छा आहे मला मराठी कार्यक्रम वगैरे असं बघायची खूप इच्छा
आम्ही
टी व्ही कशी घ्यायची?
आहे.
मस्त अशी भिंतीला असणारी,
मला पण छोटा भीम, डोरेमोन सगळं बघायचं.
पण आता कधी घेणार माहितीये का तुम्हाला? जेव्हा माझं घर होईल ना तेव्हाच घेणार.
तवाच घेणार, त्याच्या अगोदर नाही घेणार.
हा, आणि हा तुम्ही म्हणले ना घराचं काम कुठपर्यंत आलं, तर अजून काहीच चालू केलेलं नाही आम्ही.
हा अहो घराचं काम चालू केल्यावर आम्ही तुम्हाला दाखवू नाही असं होईल का मम्मी?
मग
काय करू तू?
आम्ही काही लपून ठेवणार आहे का तुमच्याकडून? काहीच लपून ठेवणार नाही आम्ही, आम्ही सगळं दाखवणार तुम्हाला.
हा फक्त चालू होऊ द्या घराचं काम.
हा
तुम्ही बघा सुरुवातीपासून.
काहीच लपून नाही ठेवणार आम्ही. हं.
हा याला काय झालं, काय नाही एवढं वाकलंय?
तेच तर,
हा
अरे असं
अरे तू पर थाटातच पडायचं बाकी.
आता एवढं भरलं ना, असं करायचं मग बरोबर असं लेवल येतं.
हम्म.
जेवढं खाली वागशील ना तेवढं म्हणजे असं वाताळत बसायचं जेवायला, बरोबर की नाही?
तू कवच. हा बरोबर आहे मम्मी.
मग
चला तर मित्रांनो, बाय बाय. मग सगळ्यांना भेटूया.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका.
अजिबात विसरू नका.
आणि हा आमच्या आदित्य भाऊला पटकन जा सबस्क्राईब करा. माझ्या आयडी माझ्या चॅनलला पण आदित्य भाऊची लिंक आहे. तर चला मग bye bye.
Bye bye.
Bye.
Bye. Bye.
Bye.